आकाशवाणी MUMBAI, अंकिता आपटे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. गेल्या महिन्यात पुरामुळं झालेल्या नुकसान भरपाईपोटी आणखी सव्वा तीन हजार कोटी रुपयांच्या मदतीचा शासन निर्णय जारी. जीएसटीतल्या कपातीमुळे यंदा बाजारपेठेतली उलाढाल वीस लाख कोटी रुपयांनी वाढण्याचा सरकारचा अंदाज. देशासह राज्यात धनत्रयोदशीचा सण साजरा, दिवाळीच्या खरेदीसाठी बाजारपेठा फुलल्या. आणि नंदुरबार जिल्ह्यात रस्ते अपघातात आठ जणांचा मृत्यू, सत्तावीस जखमी. यंदा सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी आणि पुराचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी आणखी तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेच्या मदतीचा शासन निर्णय राज्य सरकारनं आज जारी केला. राज्यभरातल्या तेवीस जिल्ह्यातल्या तेहतीस लाख पासष्ट हजार पाचशे चव्वेचाळीस शेतकऱ्यांना या मदतीचा लाभ मिळणार आहे. नागपूर, अमरावती, पुणे, नाशिक आणि कोकण प्रशासकीय विभागातले हे शेतकरी आहेत. या जिल्ह्यांमधल्या सत्तावीस लाख एकोणसाठ हजार हेक्टरपेक्षा अधिक शेतीचं नुकसान झाल्यानं ही नुकसान भरपाई दिली जाणार आहे. गेल्या आठवडाभरात सुमारे पाच हजार कोटींच्या निधी वितरणाचे आदेश सरकारनं काढले आहेत. यंदाच्या खरीप हंगामात झालेल्या नुकसानीसाठी साडेसात हजार कोटींच्या मदतीच्या वितरणाला मान्यता दिल्याची माहिती मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिली. वस्तू आणि सेवा कराच्या दरांमध्ये केलेल्या कपातीमुळं यंदाच्या वर्षी देशात ग्राहकांकडून होणारी खरेदी दहा टक्के म्हणजे वीस लाख कोटी रुपयांनी वाढेल असा अंदाज सरकारनं व्यक्त केला आहे. केंद्रीय मंत्री निर्मला सीतारमन, पियुष गोयल आणि अश्विनी वैष्णव यांनी आज नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेला संबोधित केलं. याविषयी सविस्तर जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
जीएसटीतल्या सुधारणांमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेला मोठी गती मिळाली असून सणासुदीच्या काळात इलेक्ट्रॉनिक्स, वाहनं आणि ग्राहकोपयोगी वस्तूंची मोठी खरेदी झाल्याची माहिती केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज दिली. जीएसटी दर कपातीचे फायदे सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचत असल्याचं त्यांनी सांगितलं. यंदा नवरात्रीदरम्यान विक्रीत विक्रमी वाढ झाली असून गेल्या नवरात्रीच्या तुलनेत यंदा इलेक्ट्रॉनिक वस्तूंची विक्री पंचवीस टक्क्यांनी वाढल्याचं अश्विनी वैष्णव म्हणाले.
जैसे पचासी इंच टीवी है, उसका तो कंप्लीट स्टॉक सेल हो गया. बहुत सारे परिवारों ने अपने पुराने टीवी को अपग्रेड किया नए टेलीविजन में. बहुत सारे परिवारों ने और बहुत सारे यंग नौजवानों ने अपने पुराने स्मार्टफोन को अपग्रेड किया नए स्मार्टफोन से. तो चाहे टेलीविजन हो, चाहे वॉशिंग मशीन हो, चाहे एयर कंडीशनर्स हो, चाहे मोबाइल फोन्स हो, सेट टॉप बॉक्सेस हो, इन सब की इस धनतेरस में, इस नवरात्रि में एक रिकॉर्ड सेल्स हुई है. बीस से पच्चीस परसेंट अधिक सेल्स हुई है.
अप्रत्यक्ष करांच्या क्षेत्रात सरकारनं केलेल्या या सुधारणांमुळे देशात होणारी गुंतवणूक, उद्योग व्यापारातली उलाढाल, पायाभूत सुविधांवर होणारा खर्च मोठ्या प्रमाणात वाढला आहे.
स्वातंत्र्यानंतरच्या या खूप मोठ्या सुधारणा असल्याचं पियुष गोयल यांनी म्हटलं आहे.
आखिर ये ऐसा बदलाव था जो शायद आजादी के बाद सबसे बड़ा रिफॉर्म और इनडायरेक्ट टैक्स एक सौ चालीस करोड़ देशवासियों को उपभोक्ता के नाते छूते हैं और इनडायरेक्ट टैक्स में ढाई लाख करोड़ रुपए की राहत देना, मैं समझता हूं हम सबकी कल्पना के भी बाहर।
जागतिक पातळीवर अस्थिर वातावरण असताना देखील देशाचा आर्थिक वृद्धीचा दर मजबूत आहे. त्यामुळं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं देखील आर्थिक वृद्धीचा अंदाज सुधारून सहा पूर्णांक सहा दशांश टक्के केला आहे, असंही पियुष गोयल यांनी सांगितलं.
दिवाळीचा दुसरा दिवस असलेला धनत्रयोदशीचा सण आज सर्वत्र उत्साहात साजरा होत आहे. घरोघरी नागरिकांनी धनलक्ष्मी, केरसुणी आणि दागदागिन्यांची पूजा केली. नवनवीन वस्तू, वाहनांच्या खरेदीसाठीही आज बाजारपेठेत उत्साह दिसून येत आहे. इंडिया बुलियन आणि ज्वेलरी असोसिएशननं प्रसिद्ध केलेल्या दरांनुसार MUMBI त सोन्याचे दर तोळ्यामागे एक लाख तीस हजाराच्या पलीकडे गेले आहेत. चांदी पावणे दोन लाख रुपये किलोनं मिळत आहे. गेल्या काही महिन्यांपासून ही तेजी असली तरी आणखी तेजी होईल या आशेनं अनेकांनी सोनं चांदीच्या वस्तू, नाणे खरेदीला प्राधान्य दिलं. MAHARASHTRA आणि गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी दिवाळीनिमित्त नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत. दिवाळीचा सण म्हणजे अंधकारावर प्रकाशाचा, अन्यायावर न्यायाचा आणि नकारात्मकतेवर सकारात्मकतेच्या विजयाचं प्रतीक आहे असं सांगून स्वदेशी उत्पादनांचा वापर करण्याचं आवाहन त्यांनी शुभेच्छा संदेशातून केलं आहे. पर्यावरण रक्षण, नैसर्गिक संसाधनांचा आदर आणि नैसर्गिक शेती यासारख्या शाश्वत जीवनमूल्यांचा अवलंब करून उज्ज्वल, समृद्ध आणि स्वावलंबी भारताच्या उभारणीत सहभागी होण्याचं आवाहनही राज्यपालांनी केलं. दिवाळीसाठी MUMBI हून गावाकडे जाणाऱ्यांची गर्दी झाल्यानं MUMBI पुणे महामार्गावरच्या मार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. त्यामुळं वाहनं जुन्या MUMBI पुणे महामार्गावरून वळवण्यात आली होती. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या AIR NEWS MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
दिवाळी म्हणजे फराळ,
दिवाळी म्हणजे फटाके,
दिवाळी म्हणजे आतषबाजी,
दिवाळी म्हणजे रोषणाई, आकाशकंदील,
नवीन कपडे आणि रांगोळ्या आणि हो, दिवाळी अंक.
मराठी वाचकांचा जिव्हाळ्याचा विषय,
आकाशवाणी MUMBI चा प्रादेशिक वृत्त विभाग यंदाही आपल्या भेटीसाठी घेऊन येतोय दीपवाणी.
दर्जेदार कविता, कथा आणि इतर साहित्याचा पॉडकास्ट दीपवाणी.
जरूर ऐका सतरा ऑक्टोबरपासून आकाशवाणी MUMBI प्रादेशिक वृत्त विभागाच्या Mumbai AIR News या यूट्यूब वाहिनीवर दीपवाणी.
दीपवाणी.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. नंदुरबार जिल्ह्यात अस्तंभा यात्रेवरून परतत असलेल्या भाविकांची गाडी चांदशैली घाटात दरीत कोसळून झालेल्या अपघातात आठ जणांचा मृत्यू झाला, तर सत्तावीस जण जखमी झाले आहेत. आज सकाळी साडेदहाच्या सुमाराला घाटातल्या वळणावर चालकाचं गाडीवरचं नियंत्रण सुटल्यानं गाडी दरीत कोसळली. तळोदा उपजिल्हा रुग्णालयातल्या डॉक्टरांनी सहा जणांना मृत घोषित केलं, तर दोघांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. अपघातातले बहुतांश मृत आणि जखमी हे घोटाणे गावचे रहिवासी आहेत. अपघाताच्या वेळी या गाडीत पस्तीस ते चाळीस भाविक होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या अपघाताबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. शालेय स्तरावर घेतल्या जाणाऱ्या शिष्यवृत्ती परीक्षा पुढच्या शैक्षणिक वर्षापासून चौथी आणि सातवी या इयत्तांसाठी घेतल्या जाणार आहेत. राज्य सरकारनं या निर्णयाला काल मान्यता दिली. सध्या या परीक्षा इयत्ता पाचवी आणि आठवीसाठी घेतल्या जातात. चालू शैक्षणिक वर्षात ठरलेल्या वेळापत्रकानुसार या परीक्षा होतील. त्याबरोबरच शिष्यवृत्तीच्या रकमेत वाढ करायचा निर्णयही राज्य सरकारनं घेतला आहे. इयत्ता चौथीसाठी प्रति महिना पाचशे रुपये याप्रमाणे दरवर्षी पाच हजार रुपये, तर इयत्ता सातवीसाठी प्रति महिना सातशे पन्नास रुपये याप्रमाणे दरवर्षी सात हजार पाचशे रुपये इतक्या रकमेला सरकारनं मंजुरी दिली. या दोन्ही शिष्यवृत्तींचा कालावधी प्रत्येकी तीन वर्षांचा राहील, असं यासंदर्भात काढलेल्या शासन निर्णयात नमूद केलं आहे. अन्न आणि औषध प्रशासनामार्फत राज्यात सण MAHARASHTRA चा संकल्प अन्न सुरक्षिततेचा हे विशेष तपासणी अभियान राबवण्यात येत असून या अंतर्गत बारा ऑक्टोबरपर्यंत तीन हजार चारशे अठ्ठावन्न अन्न आस्थापनांची तपासणी करण्यात आली. या अंतर्गत विविध खाद्यपदार्थांचे एकंदर चार हजार सातशे शहात्तर नमुने तपासण्यात आले आणि अनियमितता आढळलेल्या एक हजार चारशे एकतीस आस्थापनांना सुधारणा नोटीस देण्यात आल्याची, तर अठ्ठेचाळीस आस्थापनांचे परवाने निलंबित केल्याची आणि एका आस्थापनेचा परवाना रद्द केल्याची माहिती अन्न आणि औषध प्रशासनानं दिली आहे. आदिवासी टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी आणि ढोर कोळी या जमातींना जात प्रमाणपत्र मिळावं या मागणीसाठी बीड जिल्ह्यात माजलगाव इथं सहा दिवसांपासून उपोषण सुरू आहे. राष्ट्रवादी CONGRESS पक्षाचे नेते मोहन जगताप यांनी आज उपोषणस्थळी जाऊन आंदोलकांची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी माजलगाव आणि बीडचे जिल्हाधिकारी, संबंधित उपविभागीय अधिकाऱ्यांशी सविस्तर चर्चा करून सकारात्मक तोडगा काढण्याची मागणी केली. चीन इथं सुरू असलेल्या तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेच्या कंपाऊंड प्रकारात भारताच्या ज्योती सुरेखा वेण्णम हिनं कांस्य पदक पटकावून इतिहास रचला. या स्पर्धेत पदक मिळवणारी ती पहिली भारतीय कंपाऊंड तिरंदाज ठरली आहे. कांस्य पदकासाठीच्या सामन्यात तिनं ग्रेट ब्रिटनच्या एला गिब्सन हिच्यावर एकशे पन्नास विरुद्ध एकशे पंचेचाळीस गुण मिळवून मात केली.
हवामान. कोकण, मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात येत्या दोन दिवसात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकण आणि मध्य MAHARASHTRA त तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याचाही अंदाज आहे. विदर्भात उद्या हवामान कोरडं राहील, तर परवा तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. MUMBI त आज सर्वाधिक सदतीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद सांताक्रूझ इथं झाली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. गेल्या महिन्यात पुरामुळं झालेल्या नुकसान भरपाईपोटी आणखी सव्वा तीन हजार कोटी रुपयांच्या मदतीचा शासन निर्णय जारी. जीएसटीतल्या कपातीमुळे यंदा बाजारपेठेतली उलाढाल वीस लाख कोटी रुपयांनी वाढण्याचा सरकारचा अंदाज. देशासह राज्यात धनत्रयोदशीचा सण साजरा, दिवाळीच्या खरेदीसाठी बाजारपेठा फुलल्या. आणि नंदुरबार जिल्ह्यात रस्ते अपघातात आठ जणांचा मृत्यू, सत्तावीस जखमी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.